श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कारण की या दिवशी दत्ततत्व, स्वामीतत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे या दिवशी आपण सेवा करायला चुकायचं नाही. आता अगदी आपण 21 दिवसांची सेवा करत असो किंवा 11 दिवसांची सेवा करत असो, स्वामी चरित्र सारामृतचं पठण करत असाल किंवा गुरुचरित्र पारायण करत असाल तरी पण आपण या दिवशी उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी, अडथळे, संकटे दूर होण्यास मदत होईल. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे आपल्याला पाहिजे त्याचे फळ मिळत नाही, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. मग आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी तसेच मुलांची प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो तर त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांना अभिषेक करायचा आहे. त्या अगोदर आपण घरामध्ये स्वच्छता करायची आहे, तर आपण घराची शुद्धी करायची आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडू शकता किंवा थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर हळद टाकावी आणि असं पाणी घरामध्ये शिंपडलं तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. आता यानंतर तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे. देवघरामध्ये देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दाराबाहेर देखील रांगोळी काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आंब्याच्या पानांचं तोरण देखील मुख्य दरवाजावरती लावू शकता. मुख्य दरवाजावरती आपण स्वस्तिक देखील काढावं. आता यानंतर आपण स्वामी महाराजांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण श्री सुक्तमचं देखील पठण करू शकता किंवा अगदी तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. त्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. स्वामी महाराजांना या दिवशी नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. तसेच त्यांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. तसेच स्वामी महाराजांना सोनचाफ्याचं फूल हे अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे सोनचाफ्याचं फूल हे त्यांना अर्पण करायचं आहे.
तसेच आपण या दिवशी बेसनाचे लाडू देखील बनवू शकता. आता या दिवशी स्वामी चरित्र सारामृतचं एक दिवसीय पारायण देखील तुम्ही करू शकता. यामुळे देखील आपली कितीही कठीणातली कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होईल. आता एकाच दिवसामध्ये स्वामी चरित्र सारामृतचं पारायण कसं करावं, त्याचं उद्यापन कसं करावं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. आता या दिवशी आपण औदुंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर औदुंबराचं झाड का, तर साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नरसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एकचित्ताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाच्या 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगसारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे देखील पुण्यफळ हे मिळत असते. यामुळे औदुंबर झाडाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता याच औदुंबराच्या झाडाखाली आपल्याला जायचं आहे. अगदी तुम्ही स्वामी महाराजांचं केंद्र असेल, मंदिर असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे बाहेर आपल्याला औदुंबराचं झाड हे बघायला मिळतं किंवा अगदी तुमच्या शेतामध्ये देखील औदुंबराचं झाड असेल. आता जिथे जास्त पाणी असतं तर तिथे औदुंबराचं झाड आपल्याला बघायला मिळतं. मग अशा ठिकाणी अगदी शेतामध्ये जरी औदुंबराच्या झाडाखाली पूजा सेवा केली तरी पण चालेल. जिथे पण जवळपास औदुंबराचं झाड असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. आता जाताना आपण काही वस्तू देखील सोबत घेऊन जायचे आहे. तर आपण तिथे एक दिवा लावायचा आहे. त्यासाठी तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. त्यासोबत आपण एका तांब्यामध्ये थोडंसं कच्चं दूध, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी असं पाणी घ्यायचं आहे. तसेच एक तांब्या भरून पाणी घ्यावं. पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल देखील टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला 3 अक्षदा घ्यायच्या आहे. आता या 3 अक्षदा अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, अशा 3 अक्षदा घ्यायच्या आहे. त्याचसोबत आपल्याला 3 पिवळ्या रंगाची फुले घ्यायची आहे. आता पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अत्यंत प्रिय आहे, तसेच दत्तगुरूंना देखील पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे. 3 पिवळ्या रंगाची फुले देखील आपण घ्यायची आहे. त्याचसोबत औदुंबर वृक्षाखाली मुंग्या देखील असतात, तर त्या मुंग्यांना टाकायला आपण थोडीशी साखर देखील घ्यायची आहे किंवा थोडासा रवा भाजायचा आहे, त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ देखील भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पिठी साखर टाकायची आहे आणि हे सर्व मुंग्यांना खायला देऊ शकता, कारण की या दिवशी अन्नदान करणे याला देखील खूप महत्त्व आहे. अगदी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान करणे शक्य होत नसेल तर कमीत कमी या दिवशी पशुपक्ष्यांना जरी आपण काही खायला दिलं तर त्याचे देखील आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता आपण औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर आपण सर्वात प्रथम शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता या दिव्याला आसन द्यायचं आहे. मग तुम्ही एखादं झाडाचं पान खाली ठेवू शकता. त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप नसेलच तर अशा वेळेस तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील टाकू शकता. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. तसेच एक तांब्या भरून पाणी देखील आपण त्या औदुंबर वृक्षाजवळ अर्पण करायचं आहे. कच्चं दूध आणि हळद देखील आपण अर्पण करावी. तेथील मुंग्यांना देखील आपण साखर टाकायची आहे. आता यानंतर आपण औदुंबर झाडाच्या 11 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अगदी आपण प्रदक्षिणा करत असताना इतर कुणासोबतही बोलायचं नाही, ही देखील आपण काळजी घ्यायची आहे. आपलं संपूर्ण लक्ष हे आपल्या सेवेमध्येच असावं. आता प्रदक्षिणा करून झाल्यानंतर औदुंबर वृक्षाखाली जी काही माती आहे तर ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. यामुळे दत्तगुरूंचा, स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आता जी काही आपण 3 तांदूळ आणि 3 फुले आणलेली आहे तर ती आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती आपण दत्त महाराजांना सांगायची आहे. मग कठीणामधील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करतो, मेहनत करतो, मेहनतीचे फळ आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना सांगायचं आहे. त्यानंतर आपण ते 3 अक्षदा आणि 3 फुले ओम राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः, ओम राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करत आपण ते 3 तांदूळ आणि जे काही फुलं आहे तर ते फुलं देखील आपण तिथे अर्पण करायचे आहे. त्यानंतर परत औदुंबर वृक्षाच्या खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि परत एकदा आपली इच्छा आपण तिथे व्यक्त करायची आहे. यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होत असते. आता या दिवशी जर आपल्याला औदुंबर वृक्षाखाली बसून गुरुचरित्रामधील 11वा अध्याय पठण करणे शक्य असेल तर आवर्जून तो अध्याय पठण करावा. यामुळे देखील आपली कितीही कठीण इच्छा असो तर ती इच्छा पूर्ण होत असते. अगदी तो अध्याय पठण करणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही श्रवण केला तरी पण चालेल. मोबाईलवरती लावून देऊ शकता, श्रवण देखील करू शकता. तसेच आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय, ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच दुपारी 12 ते 12:30ची जी वेळ आहे तर त्या वेळेमध्ये देखील आपल्याला हा उपाय करायचा नाही, कारण की ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.